नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. sukh manje nkki ky ast या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. जयदीप हा लक्ष्मीला घास भरवत असतो. त्यावेळेला लक्ष्मी म्हणत असते, बाबा प्लीज भूक लागली आहे ना मला, लवकर लवकर दे ना, कारण जयदीप लक्ष्मीची मजा घेत असतो. त्याच वेळेला रुही तिथे येते आणि रुही म्हणते, काय मग ब्रेकफास्ट चालू आहे? त्यावेळेला लक्ष्मी म्हणत असते, हो बाबांनी खूपच छान बनवलाय हं ब्रेकफास्ट. त्यावर जयदीप म्हणत असतो, मी काय स्पेशल केलेलं आहे, दूध तर बाहेरूनच आणलेलं आहे आणि कॉफी टाकलेली आहे, वेगळं काय केलेलं आहे मी? त्यावर रुही म्हणत असते, अरे क्रेडिट देते ना तुला, घे ना मग तू. मग लक्ष्मीची जी रिॲक्शन असते ना ती खूपच छान असते. रुही ही जयदीपकडे येते आणि त्याला म्हणत असते, मला तुझ्याशी बोलायचं आहे, आपलं लग्न उद्या आहे आणि बरीचशीच कामं आहेत ती आपल्या दोघांनाच करावी लागणार आहेत. डेकोरेशनवाला, रांगोळीवाला सगळ्या गोष्टी मी मॅनेज केलेल्या आहेत, डिझाईन्स पाहून घेतो का? म्हणून रुही ही जयदीपच्या जवळ येते आणि त्याला डिझाईन्स दाखवू लागते. त्याला ही गोष्ट पटत नसते आणि त्याला आवडलेलं नसतं की आपण हे लग्न करतोय. गौरी ही माझ्यासाठी इथे आलेली होती आणि मी तिला भेटू शकलो नाही, ही गोष्ट जयदीपच्या मनामध्ये लागत होती. जयदीप हा कपामध्ये दूध वतत असतो आणि ते दूध कपामध्ये न जाता बाहेर सांडत असतं आणि लक्ष्मीचं बाबांकडे तिच्या लक्ष असतं. रुहीची बहीण आणि तिचे दाजी तिथे आलेले असतात आणि त्या दोघांना पाहून रुहीला आणि जयदीपला धक्का बसतो. त्यावर रुही म्हणते, एवढ्या अचानक आलात तुम्ही, मला माहीत होतं तुम्ही येणार आहे, पण एवढ्या अचानक? त्यावर ते म्हणत असतात, रुही लग्न तुझं आहे ना, इथे धावपळ करायला कोणी नाही, त्यामुळे आम्ही आलेलो आहोत. रुही ही जयदीपला ओळख करून देते, हे माझी ताई आणि हे माझे दाजी. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की गौरी ही जयदीपचा फोटो घेऊन बसलेली असते. प्लीज जयदीप तू ये ना, तू, मी आणि आपली मुलगी लक्ष्मी तिघेही सुखाने संसार करू. ती हळदीची साडी ज्या वेळेला माझ्या अंगावर टाकली त्यावेळेला मला धक्का बसला. कसं सांगू जयदीप मी तुला, मी काय निर्णय घेऊ? जयदीप प्लीज तू येऊन हे लग्न थांबव. गौरी ही जयदीपच्या फोटोशी बोलत असते. गौरीला हे लग्न करायची इच्छा नसते आणि गौरी खूप कासावीस झालेली आहे, पण गौरी ही माई आणि दादांसाठी हे लग्न करत असते. तर इकडे आता लक्ष्मी, रुही आणि सर्वजण असतात. लक्ष्मी आणि अनन्या धावून येतात आणि म्हणत असतात, प्लीज अटेन्शन प्लीज, ह्या घरामध्ये हिरो आणि हिरोईनचं लग्न होणार आहे, पण घरामध्ये हलचाल काहीच दिसत नाहीये ना. त्यावर सगळे म्हणत असतात काय? त्यावर अनन्या आणि लक्ष्मी टिपॉयवर चढतात आणि म्हणत असतात, अटेन्शन प्लीज अटेन्शन. सगळेजण म्हणत असतात, ह्यांचं काय चाललंय नक्की? आपल्या हिरो आणि हिरोईनचं लग्न आहे ना उद्या, मग लग्नाच्या आदल्या दिवशी काय असतंय? त्यावर सगळेजण म्हणत असतात, काय असतं? त्यावर ह्या दोघी म्हणतात, संगीत सेरेमनी. आता इथे रुही आणि जयदीपच्या लग्नाची संगीत सेरेमनी असणार आहे. आत्ताच्या आत्ता पहिला डान्स होणार आहे म्हणजे हिरो आणि हिरोईनचा. तर जयदीप म्हणत असतो, नाही हं, मला डान्स वगैरे काही जमत नाही.
त्यावर दोघी म्हणत असतात, बाबा तुम्ही प्रत्येक वेळेला असंच करता आणि दोघी रुसून बसलेले असतात. त्यावर रुही म्हणत असते, जयदीप प्लीज बघ ना, मुली किती नाराज झालेल्या आहेत, चल आपण थोडा वेळ डान्स करूया. रुहीलाही तिच्या लग्नाचा मुमेंट एन्जॉय करायचा असतो, पण जयदीपची अवस्था खूप विचित्र असते आणि त्याला खूप वाईट वाटत असतं. आता मुलींसाठी जयदीप आणि रुही डान्स करण्यासाठी तयार होतात. त्यांनी खूप सुंदर गाणंही सिलेक्ट केलेलं असतं आणि ह्या दोघांचा डान्स सुरू होतो आणि त्याच वेळेला जयदीप आणि गौरीने ह्याच गाण्यावर ह्याच्या आधी डान्स केलेला असतो. जयदीपला इथे वाटत असतो तो गौरीसोबत डान्स करत आहे, पण त्याच्यासोबत रुही असते. त्याला असं वाटत असतं तो गौरी बरोबर नाचतोय आणि तो तसाच नाचत असतो. तो रुहीकडे पाहत असतो, पण त्याच्या नजरेमध्ये वेगळे भाव असतात. जयदीप ज्या वेळेला रुहीच्या डोळ्यामध्ये पाहतो त्यावेळेला जयदीप पूर्णपणे भानावर येतो आणि त्यावेळेला त्याच्या लक्षात येतं त्याच्याबरोबर डान्स करणारी ही गौरी नाही तर रुही आहे. तेव्हा जयदीपला धक्का बसतो आणि जयदीप डान्स करता करता थांबतो. पण रुहीची इच्छा असते डान्स करण्याची, त्यामुळे जयदीप हा डान्स करतो आणि जयदीप हा इकडे रुहीकडे पाहत असतो आणि त्याच्या लक्षात आलेलं असतं ती गौरी नसून रुही आहे. हा धक्का जयदीपसाठी खूपच मोठा आहे. त्यावर जयदीप म्हणतो, मला खूप इम्पॉर्टंट कॉल करायचा आहे आणि तो तिथून निघून जातो. त्यावर सगळे म्हणतात, काय झालं? त्यावर लक्ष्मी म्हणत असते, आपला जो हिरो आहे त्याला इम्पॉर्टंट कॉल करायचा आहे, त्यामुळे तो गेलेला आहे. पण रुहीची अवस्था मात्र खूप बिकट झालेली असते. तर इकडे आपल्याला पाहायला मिळतं शिर्के पाटलांच्या घरामध्ये लग्नाची तयारी चाललेली असते आणि सगळेजण तयारी करत असतात. तर शालिनी इकडे मंडपवाले आणि स्पीकरवाले सांगितलेले असतात. तेव्हा माई म्हणत असतात, हे तुम्हाला कोणी सांगितलं आहे? त्यावर जी व्यक्ती साहित्य घेऊन आलेली आहे ती म्हणत असते, मॅडमनी सांगितलेलं आहे. तेवढ्यातच शालिनी येते आणि म्हणते, असं कसं, तुमच्या मुलीचं आणि राहुलचं लग्न आहे, सगळ्यांना कळायला नको का? त्यामुळे स्पीकर लावायचा आहे. त्यावर राहुल म्हणतो, माझं आणि गौरीचं लग्न आहे. त्यावर माईंना खूप वाईट वाटतं आणि त्यांचा डाव त्यांच्यावरच अंगलुटी आलेला असतो, त्यामुळे त्या तेथून निघून जातात. त्यावर रुही जयदीपच्या पाठोपाठ येते आणि त्याला मिठी मारते आणि म्हणत असते, जयदीप मला खरं सांग, नक्की तुला काय झालं आहे? तू माझ्याबरोबर डान्स करत होता, पण तुझ्या डोळ्यामध्ये वेगळंच काहीतरी दिसत होतं. तू दुसऱ्यालाच कोणाला तरी माझ्या डोळ्यामध्ये पाहत होता. जयदीप, आपण आता थांबूयात, कारण मला असं वाटत आहे की तू जरा या गोष्टींचा विचार करावा. आपण लग्न पोस्टपोन करूयात का? त्यावर जयदीप म्हणत असतो, आपण हा निर्णय घेताना खूप विचार करून घेतलेला आहे. हे बघ रुही, लग्नाचा विचार करण्याचा वेळ तुला खूप मिळालेला आहे, त्याच्या किती तर कमी पटीने मला विचार करायला भेटला आहे. त्यावर रुही म्हणत असते, आपण थांबूयात काय हे लग्न? त्यावर जयदीप म्हणत असतो, तसं नाही ग. आणि जयदीपला आठवू लागतं, त्याला डान्स करताना रुही नाही तर गौरी दिसत होती. त्याला त्रास होत असतो आणि तो म्हणत असतो, चल सगळेजण खाली आहेत आणि ते तसं बरं वाटत नाही. त्यावर रुही म्हणत असते, नाही जयदीप, मला सांग, काल आलेली बाई ही गौरीच होती ना? त्यावर जयदीप म्हणत असतो, हो. त्यावर रुहीला धक्का बसतो, कारण आता ही गौरी ही जयदीपच्या घरापर्यंत पोहोचलेली असते. कारण जयदीपच्या आयुष्यामध्ये पुन्हा एकदा गौरी येईल अशी भीती रुहीला आता वाटत असते. इकडे शालिनी आणि गौरी आम्हा काम करत असते तिथे आलेले असतात. त्यावेळेला गौरी म्हणत असते की मी करते काम. त्यावर शालिनी आणि देवकी म्हणत असतात, बघितलं का कसं बॉन्डिंग आहे दोघींच्यातलं, दोन मोलकरींमधलं प्रेम बघ प्रेम. ती तिथली भाजीची देठ उचलते आणि सगळ्या टेबलवरती विस्कटून टाकते. शालिनी गौरीला म्हणत असते, गौरे हे सगळं साफ कर आणि कुठे गेली होतीस? 2 दिवस माझी रूम झाडली नाही, पुसली नाहीस. तू रूम 2 वेळा झाडायची आहे, 2 वेळा पुसायची आहे. त्यावर आता गौरीला धक्काच बसतो. त्यावर अम्मा आता म्हणते, ते ना माझं चुकलं आणि पुण्याला. आता अम्माच्या तोंडातून पुणे हा शब्द गेलेला असतो आणि त्याच वेळेला दोघींनाही समजतं गौरी ही पुण्याला गेलेली होती आणि त्यावेळेला त्या दोघींच्या शिट्ट्या वाजलेल्या आहेत. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, रुहीला आता समजलेलं असतं की लक्ष्मीची आई ही गौरीच आहे आणि ती जयदीपला आता जाब विचारत असते. कितीही केलं तरी गौरी ही लक्ष्मीची खरी आई आहे. माझं काय जयदीप सांग ना तू, असं तिला जयदीपकडून शब्द हवा असतो. तर इकडे गौरीला शालिनी सांगत असते, ते मंगळसूत्र काढ. गौरी शांतपणे शालिनीला सांगत असते की मी ते मंगळसूत्र काढणार नाही. शालिनी पुन्हा ओरडते आणि गौरीला म्हणत असते, ते मंगळसूत्र काढ. आणि शालिनी इथे गौरीच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढायला लागते. तेवढ्यातच गौरी तिचा हात पकडते आणि गौरी शालिनीला म्हणू लागते की हे मंगळसूत्र मी काढणार नाही, तुझा हात काढेल पण मंगळसूत्र काढणार नाही, असं ठणकावून सांगत असते. माझा जयदीप जिवंत आहे हे ऐकल्यावरती राहुल आणि शालिनीच्या शिट्ट्या वाजलेल्या आहेत आणि सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.